नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष तळणीतल्या गोड पुऱ्या बघणार आहोत. अतिशय सोप्या आहे बनवायला, झटपट होतात आणि ह्या पुऱ्यांकरिता जे प्रमाण मी सांगितलं ना अगदी अचूक आहे, त्यामुळे परफेक्ट गोडीच्या अशा ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. आणि बघा किती छान टम्म फुगलेल्या आहेत, एकूण एक पुरी अशीच टम्म फुगते आणि कमीत कमी तेलकट बनवून तयार होते. रेसिपीला सुरू करूयात. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. इथे मी गुळाचं पाणी तयार करून घेते. तर लक्षात असू द्या, इथे एक कप मी गूळ घेतलाय. हा आयुर्वेदिक गूळ आहे, त्यामुळे थोडासा काळपट रंगाचा आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे याचं प्रमाण लक्षात येतं. एक वाटी गुळाकरिता ना अर्धी वाटी पाणी घ्यायचं. समप्रमाणात गूळ आणि पाणी घ्यायचं नाही. मी जरी मेजरिंग कप वापरला असेल ना तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही ग्लासचं वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आता सतत हलवत मंद आचेवर हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अगोदरच हा गूळ पाण्यामध्ये भिजत ठेवला तरीसुद्धा पटकन वितळतो गरम न करता. इथे गूळ वितळून थंड करून तयार झालाय. गुळाचं पाणी गाळून घेणं आवश्यक आहे, त्यामुळे एका ताटामध्ये किंवा ज्यामध्ये मला कणिक भिजवायचं आहे ना त्यात हे गुळाचं पाणी मी गाळून घेतलंय, कारण गुळामध्ये थोडीशी रेती असते, खडे असते, थोडासा कचरा असतो, त्यामुळे. आता इथे चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलं. ह्या गुळाच्या पाण्यामध्ये अगोदर एक कप इथे मी हे गव्हाचं पीठ टाकून घेते. दोन चमचे यात रवा घालायचा आहे. जाडसर रवा आहे, रव्यामुळे छान ही पुरी खमंग खुसखुशीत बनून तयार होते आणि बऱ्याच वेळ टम्म फुगलेली राहते. गोडाचा जरी पदार्थ असला तरी यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता चांगलं आपण हे एकत्र करून घेऊयात आणि हे मिश्रण पातळच होणार आहे. आणखी यात गरजेप्रमाणे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर आणखी इथे मी आता एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गरजेनुसार थोडं थोडं करत ह्या मिश्रणामध्ये टाकत जाणार आहे आणि मळून घ्यायचं आहे. अगदी आपण चपात्यांसाठी जसं कणिक मळतो ना तसंच मळायचं आहे, पण त्याहीपेक्षा थोडंसं घट्टसर आपण हे मळून घेणार आहोत, कारण आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहे. पुऱ्यांसाठी थोडंसं कणिक जे आहे ना ते घट्टसर भिजवलेलं लागतं. तर संपूर्ण इथे मी आता दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि चांगलं मळून घेते. हे मिश्रण ना मला थोडंसं कडक वाटत होतं, त्यामुळे वरतून थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलाय, म्हणजे छान हे मळता येईल. जर हे पीठ पातळसर झालं ना तर पुऱ्यांचा आकार व्यवस्थित सुबक असा येत नाही, त्यामुळे घट्टसर मळणं खूप गरजेचं आहे. आता इथे हे कणिक ना मळून तयार झालंय गोड, तर दहा मिनिटांसाठी कमीत कमी हे आपण भिजत ठेवूयात. दहा मिनिटं झालेली आहे आणि कणिक भिजून छान मऊसूद बनून तयार झालंय. यावर ना एक तेलाची धार घालून पुन्हा एकदा मळून घेते, म्हणजे छान हे परत मऊ होईल. छोटासा उंडा घेतलाय आणि याची आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे पोळपाटावर.
सुकं गव्हाचं पीठ वापरते. आता बघा, हे मिश्रण थोडंसं घट्टसर असल्यामुळे ना लाटायला अगदी सोपं जाईल आणि जास्त सुकं गव्हाचं पीठ देखील लागणार नाही. जास्तीत जास्त जर पुरी करताना सुकं पीठ वापरलं ना तर तेल खराब होतं पुऱ्या तळताना. त्यामुळे बघा अजिबात यावर सुकं पीठ दिसत नाहीये आणि खूप छान असं याची पातळसर मध्यम जाडीची अशी चपाती लाटून घेतली आहे. आणि पुऱ्याच्या आकाराप्रमाणे एखादं कुठलंही भांडं घ्यायचं कापण्यासाठी, तर इथे वाटी घेतली आहे, ग्लासचाही वापर करू शकता आणि त्या आकाराची इथे मी आता पुरी अशी काढून घेणार आहे. अगदी छोटे छोटे गोळे करून पुरीच्या आकारात लाटले तरीसुद्धा चालतील, पण एक मोठी जर चपाती लाटली आणि त्याच्या अशा पुऱ्या कापायला अगदी सोपं जातं आणि झटपट देखील होतात. तर बघा परफेक्ट अशा पुरीच्या आकाराच्या सुबक अशा ह्या पुऱ्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत. आणि कडेचा जे कणकेचा भाग राहिला ना तो काढून असा गोळा करून पुन्हा आपण लाटण्यासाठी घेणार आहोत. तेल मध्यम आचेवर आणि मध्यमच तापलेलं असावं. एक पुरी सोडली की झाऱ्याने हलकीशी दाबायची तर पुरी छान टम्म फुगून येते. हलकासा लालसर रंग येईपर्यंत छान ह्या मी तळून घेतलाय. गूळसुद्धा अगदी काळपटच रंगाचा होता, त्यामुळे थोड्याशा जास्त रंगावर ह्या मी तळून घेतलाय. झटपट एका पाठोपाठ एक बघा पुऱ्या किती छान मस्त फुगताय. एखाद पुरी अशी चिरून आणि बसूसुद्धा शकते फुलल्यानंतर. बघा ही सुद्धा पुरी छान फुलली होती, पण आतमध्ये याला चीर गेली, हरकत नाही. एखाद आधी पुरी अशी होऊ शकते, पण एकूण एक पुरी छान टम्मच फुगते. अतिशय मस्त अशा ह्या पुऱ्या तळून आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आषाढ महिन्यातच नव्हे तर तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ह्या पुऱ्या तयार करून नेऊ शकतात. सोबतच तिखट शेंगदाण्याची चटणी याचं कॉम्बिनेशन मस्त जातं. अगदी आरामशीर दोन ते तीन दिवस टिकतात सुद्धा. तर तयार आहे खमंग खुसखुशीत कमीत कमी तेलकट अशा गोड गुळाच्या पुऱ्या. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.